रव्याचे लाडू ते सुद्धा बिना पाकाचे, तर तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास टिप्स अँड ट्रिक्स. तर मुळीच टेन्शन घेऊ नका. तर आपण वजनी आणि वाटीच्या प्रमाणात साहित्य बघतोय. तर मी अर्धा किलो रवा आणि वाटीच्या प्रमाणात 2 वाट्या रवा, 1 वाटी साखर आणि वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम साखर आणि तूप घेतलं आहे अर्धी वाटी, 125 ग्रॅम वेलची पूड आणि ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहे. आता आपण जाड पुडाची कढई गॅसवर ठेवून घेतली आहे आणि 2 चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे आणि रवा आपण यामध्ये घालून घेऊ आणि मंद आचेवर आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे. रवा घेताना आपल्याला याला 0 नंबरचाच रवा घ्यायचा आहे, अगदी बारीक असा रवा, याला चिरोटी रवासुद्धा म्हणतात. तर आपल्याला मंद आचेवर याला भाजत घ्यायचं आहे आणि थोडं थोडं तूप घालत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेले आहेत. आता यामध्ये पुन्हा मी तूप घालून घेते आहे. जवळपास आणखी 3 चमचे मी घालून घेते. आता याला पुन्हा आपल्याला हलवून मंद आचेवर भाजत घ्यायचं आहे. तर जोपर्यंत याचा रंग तांबूस कलर होईल तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि सोनेरी रंग आणि घरभर याचा सुगंध पसरेल तोपर्यंत. हे बघा, आता छान असा तांबूस रंग आलेला आहे आणि सुगंधही घरभर पसरला आहे. आणि मला भाजता भाजता जवळपास 25 मिनटं झालेले आहेत. तर तुम्ही रवा अगदी मंद आचेवर छान असा भाजून घ्यायचा. रवा तुम्ही जसा भाजाल त्यावरच हे रव्याचे लाडू असतात. रवा कच्चा राहिला तर तो दाताखाली कचर कचर येतो, म्हणून रवा छान असा पक्का भाजला गेला पाहिजे. आता आपण वेलची आणि साखर एकत्रच वाटून घेणार आहोत. तर ही एक तुमच्यासाठी एक टिप्स घेऊन आली आहे की वेलची आणि साखर एकत्र वाटून घेतल्यामुळे छान अशी वाटली जाते आणि वेलची आपल्याला वेगळी अशी वाटून घ्यायची गरज पडत नाही. छान असा तांबूस कलरवर आपला रवा भाजून झालेला आहे. यामध्ये आता गरम असताना आपण साखर घालून घेतली आणि गॅस आपण बंद करून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, गॅस बंद केल्यावरच यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे आणि लगेच ही साखर आपल्याला रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता यावर आपण झाकण ठेवून एक 15 मिनिटाकरता झाकण ठेवू. 15 मिनिटं झालेले आहेत आणि रवासुद्धा छान असा फुललेला आहे. तर गरम गरम साखर आणि झाकण ठेवल्यामुळे याला थोडासा असा ओलावा आलेला आहे.
तर आता हे कोमट असतानाच आपल्याला हे पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडं थोडं घालत आपल्याला हे छान असं बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर असं मऊसूत असं आपलं मिश्रण हे तयार होतं. अशा प्रकारे सर्व आपण मिश्रण हे वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूटचे काप घालून घ्यायचे, तुम्ही नाही घातले तरी चालतील. यामध्ये मी मनुकासुद्धा घालून घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता उरलेलं 2 चमचे तूप ते सुद्धा मी घालून घेत आहे आणि छान असं मिक्स करून आता आपले लाडू अगदी सहज वळले जातील. हे बघा, साखरेचा ओलावा, तूप आणि आपल्या हाताचा जो दमटपणा आहे त्यामुळे अगदी सहज असे लाडू वळले जातात. हे बघा, तर ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितल्या मी त्या लक्षात ठेवा, अगदी सहज लाडू वळले जातात. अशाच प्रकारे सर्व लाडू आपण वळून घेऊ. तर ह्या दिवाळीला तुम्ही नक्की अशा प्रकारे हे रव्याचे लाडू करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.